आजच्या या व्हिडिओमध्ये दहा गोष्टी ज्या तुम्ही ऐकायलाच हव्या, या विचारांनी तुमच्यामध्ये बदल घडून येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, जेव्हा तुम्ही काहीही निर्णय घेऊ शकत नाही तेव्हा तुमचं उत्तर नाही असं असतं. जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीबाबत, कुठल्याही निर्णयाबाबत कन्फ्यूज असतो, साशंक असतो, त्यावेळेस आपलं उत्तर नाही असं असतं. पण आपलं मन ते मानायला तयार नसतं. आपण निर्णय घेण्याबाबत कन्फ्यूज असतो म्हणजेच आपल्याला त्या गोष्टी पटत नाहीत. आपलं मन पूर्णपणे त्या गोष्टींना होकार द्यायला तयार नसतं. म्हणून जेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टीबाबत निर्णय घेऊ शकत नाही तेव्हा तुमच्या मनाचा कौल नाही या उत्तराकडे असतो. म्हणून अशा वेळेस कन्फ्यूज राहू नका, नकार देऊन मोकळे व्हा. नंबर दोन, जो माणूस कधीही काहीही चुका करत नाही तो माणूस कधीच काहीच करू शकत नाही. कारण जो माणूस काहीतरी करतो, काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, मेहनत घेतो, कष्ट करतो, तोच माणूस चुका करत असतो. माणूस चुकतो तेव्हा जेव्हा तो काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. जो माणूस काही करतच नाही त्याच्याकडून चुका होणारच नाही. म्हणून जो कधीही चुकत नाही असा माणूस म्हणजे जो कधीही काहीही करत नाही. एखादा तुम्हाला म्हणत असेल मी कधीही चुकलो नाही किंवा मी चुकत नाही, तर समजून जा त्याने आयुष्यात काहीच केलेलं नसतं, फक्त बोलवचन बढाया मारलेल्या असतात. कारण चुका ह्या काहीतरी करणाऱ्या माणसांकडूनच होत असतात आणि त्या चुकांमधून शिकून माणूस यशस्वी होत असतो. चुका होत असतील तर घाबरून जाऊ नका. चुका होत आहेत म्हणजेच तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करत आहात, सुधारत आहात आणि यशाच्या दिशेने वाटचाल करत आहात. नंबर तीन, प्रवास करा आणि कोणालाही सांगू नका. एक खरी प्रेमकथा जगा आणि कोणालाही सांगू नका. आनंदाने राहा आणि कोणालाही सांगू नका, कारण लोक चांगल्या गोष्टी उद्ध्वस्त करतात. एकंदरीत काय तर आपल्या सगळ्या चांगल्या गोष्टींबाबत गुप्तता असू द्या. आपल्या सगळ्याच गोष्टी जगजाहीर करण्याची गरज नाही, लोकांना सांगण्याची गरज नाही. ज्या गोष्टीत आपला आनंद असेल, सुख असेल, त्या गोष्टीत इतर लोकांचा देखील आनंद असेल असं नाही. ज्या गोष्टी तुमच्यासाठी आनंदाच्या असतील कदाचित लोकांसाठी त्या ईर्षेच्या असतील, दुःखाच्या असतील. म्हणून आपल्या चांगल्या गोष्टी या सगळ्यांना शेअर करत बसू नका, कारण माणूस हा असा प्राणी आहे ज्याला चांगल्या गोष्टी बघवत नाहीत. नंबर चार, तुमच्या कृतीतून जिंकण्याचा प्रयत्न करा, तुमच्या वादविवादातून नाही.
तुम्हाला कोणालाही जिंकायचं असेल, कोणाचंही मन जिंकायचं असेल, विश्वास जिंकायचा असेल तर तो तुमच्या कृतीमधून जिंकण्याचा प्रयत्न करा, तुमच्या बोलण्यातून नाही. कारण बहुतेक वेळा आपण बोललेल्या सगळ्या गोष्टी आपण करतोच असं नाही, म्हणून त्यावर लोकांचा विश्वास बसेलच असं नाही. बऱ्याच वेळेस आपण काही गोष्टी बोलून जातो पण त्या पूर्ण करत नाही. अशा वेळेस आपण समोरच्याचा विश्वास गमावून बसतो. समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की हा नुसता बोलतो, करत तर काहीच नाही. त्यामुळे समोरच्याला जिंकायचं असेल तर ते आपल्या कृतीतून जिंका. तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुमच्या कृतीतून करून दाखवा, तुमच्या तोंडाने बोलून नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या कृतीतून एखाद्याला जिंकतात त्यावेळेस तुम्हाला तोंडाने काहीही बोलण्याची गरज पडत नाही. नंबर पाच, एकमेव अशक्य प्रवास तर तो असतो ज्या प्रवासाची तुम्ही कधी सुरुवातच करत नाही. कुठलाच प्रवास हा अशक्य नसतो. तुमच्या जीवनात काहीही आणि कितीही अडचणी आल्या तरी तुमच्यासाठी त्या पार करणे शक्य आहे. अशक्य तर त्या गोष्टी असतात ज्या गोष्टींची आपण सुरुवात करत नाही, ज्या गोष्टी करण्याचा आपण कधी प्रयत्नच करत नाही. आणि ज्या गोष्टी करण्याचा आपण मनापासून प्रयत्न करतो, सुरुवात करतो, त्या गोष्टी शेवटपर्यंत नक्की जातात, पूर्ण होतात. त्यामुळे कुठलाही प्रवास पूर्ण करायचा असेल तर त्याची सुरुवात अगोदर करा. केवळ प्रवासात येणाऱ्या अडचणींच्या विचाराने थांबून राहू नका. नंबर सहा, तुम्ही तुमचं आयुष्य बदलण्यासाठी गंभीर आहात, सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेत आहात तर तुम्हाला मार्ग मिळतात आणि तुम्ही ते बदलण्यासाठी गंभीर नसाल तर तुम्हाला कारणे मिळतात. आणि ही गोष्ट आपल्या सगळ्याच गोष्टींसाठी लागू होते. तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल, त्याबाबत तुम्ही गांभीर्याने विचार करत असाल तर तुम्हाला खरंच मार्ग मिळतात, तुम्हाला सोल्युशन्स मिळतात, पर्याय सापडतात. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीबाबत उदासीन असतात, तुम्हाला काही बदल करायचा नसतो, त्यावेळेस तुम्हाला मार्ग सापडत नाहीत, सोल्युशन्स दिसत नाहीत, त्याऐवजी तुम्हाला कारणे सापडतात. आणि जेव्हा तुम्हाला कारणे सापडतात तेव्हा समजून जा तुम्ही बदलण्यासाठी तयार नाही किंवा गोष्टी मनापासून करण्यासाठी तयार नाहीत. नंबर सात, काहीही बदलणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलणार नाही. कारण बदल हा स्वतःपासून होत असतो. तुम्ही जग बदलायला निघालात, पण जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये काही बदल करत नाही तेव्हा तुम्ही कोणालाच बदलू शकत नाही, तुम्ही जग बदलू शकत नाही. उन्हाचे चटके लागतात, पाय भाजतात म्हणून तुम्ही सगळ्या जमिनीवर गालीचा अंथरू शकत नाही. तुमच्या पायात चप्पल घालणं हा तुमच्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग ठरतो. त्यामुळे आयुष्यात काही बदल घडवायचे असतील तर इतर लोक बदलतील या भ्रमात राहू नका. जोपर्यंत तुम्ही स्वतः बदलत नाही तोपर्यंत लोक बदलणार नाहीत आणि तुमचं आयुष्य देखील बदलणार नाही.
नंबर आठ, तुम्ही दिवसभरातला फक्त एक तास वाचन केलं तर तो तुमच्या दिवसाचा फक्त चार टक्के असेल, पण ते चार टक्के तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पुढच्या दहा वर्षात टॉपवर पोहोचवतात. ज्या गोष्टी करताना तुम्हाला त्या फक्त वाटतात किंवा थोड्याशा वाटतात, त्या थोड्याशाच बदलाने तुमचं आयुष्य बदलू शकतं. काहीतरी मोठं मिळवण्यासाठी बदलाची सुरुवात ही थोड्याशा किंवा छोट्याशा गोष्टींपासूनच होत असते. म्हणून सातत्याने होत असणारे छोटे छोटे प्रयत्न देखील तुम्हाला मोठे यश मिळवून देऊ शकतात. नंबर नऊ, ही गोष्ट मला आश्चर्यचकित करते की आपण स्वतःवर इतर लोकांपेक्षा जास्त प्रेम करतो, परंतु आपल्या स्वतःच्या मताचा विचार करण्यापेक्षा आपण इतरांच्या मताचा जास्त विचार करतो. लोक काय म्हणतील हा विचार आपल्या प्रत्येकाला येत असतो. प्रत्येकजण स्वतःपेक्षा जास्त इतरांचा विचार करतो, कोण काय म्हणेल याचा विचार करतो. मग निर्णय स्वतःच्या आयुष्याचे घ्यायचे असतील तरीही इतर लोक आपल्याबद्दल काय विचार करतील हा विचार एकदा तरी आपल्या मनामध्ये डोकावून जातो. आपण मुक्तपणे, स्वतंत्रपणे आपल्या स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेतले तरी आपल्या विचारांमध्ये कुठेतरी लोकांच्या मतांचा हस्तक्षेप असतो. आपल्यापैकी तुरळक काही बोटांवर मोजण्या इतकेच लोक स्वतंत्रपणे आणि स्वच्छंदी जगू शकतात, ज्यांना कोण काय म्हणतं हा विचार येत नाही किंवा ते तसा विचार करत देखील नाहीत. नंबर दहा, स्वतःला श्रेष्ठ बनवण्याचा, कर्तृत्ववान बनवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे संयम, सातत्य आणि शिस्त. या तीन गोष्टींशिवाय तुम्ही आयुष्यात काहीही मिळवू शकत नाही किंवा मोठे होऊ शकत नाही. तुमच्या प्रत्येक कामामध्ये, तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये या तीनही गोष्टी असायलाच हव्या, तरच तुम्ही आयुष्यामध्ये जे काही ठरवलं आहे ते मिळवू शकता. कुठल्याही यशाचा पाया म्हणायला हरकत नाहीत या तीन गोष्टी. आयुष्यात काही मिळवताना, काही करताना या तिन्हीमधील एकही गोष्ट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करू शकत नाही, मिळवू शकत नाही. म्हणून आपण जे काही करतो त्या गोष्टींमध्ये संयम, सातत्य आणि शिस्त या त्रिसूत्रींचा अवलंब केला तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.